आज काशेवाडी भवानीपेठ या ठिकाणी पुन्हा एकदा कोयता गँगनी डोकं वर काढलेलं आहे. आपण पाहू शकता शंकर जवाहरलाल नेहरू रोडवर आणि काशेवाडी भवानीपेठमध्ये टेम्पो, रिक्षा ज्या गाड्या दिसतील त्याच्या काचा फोडण्यात आलेल्या आहेत. साधारण आज पहाटे चार ऑक्टोबरला तीन वाजून पन्नास मिनिटांनी हे कृत्य झालेलं आहे. तरी पोलीस यंत्रणा या ठिकाणी कुठेतरी कमी पडते आणि पोलीस यंत्रणेला एवढी विनंती आहे की लवकरात लवकर या कोयता गँगला पकडून याला जास्तीत जास्त शासन दंड कसा होईल, कठोर कारवाई कशी होईल हे पोलिसांकडनं आता खरंच दाखवण्याची वेळ आहे. नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. आपण पाहू शकता ह्या काचा पूर्ण रस्त्यावर आलेल्या आहेत.
दुसरी गाडी.
हो सबकी गाडी.
नंबर.
काय ते माशी
फोडली काय?
हा फोडली आहे.
कचरा टाकते, कचरा टाकते.
हा. कंपल्सरी.
ब्रेकिंग न्यूज आहे.
हम्म.
अरे ही तर.
माणूस झोपत असतो, घर झोपत असतो. हम्म. त्या गाडीची पोरगी होय. कोणची?
गाडी नंबर.
आता पाहिलंच असेल की कशा प्रकारे नागरिकांच्या वाहनांची नासधूस झालेली आहे. तरीही लवकरात लवकर या कोयता गँगला कठोरात कठोर शासन करावं आणि पुण्यातील सर्व पोलिसांनी रात्रीची गस्त जास्त वाढवावी, कारण पुण्यातले पोलिससुद्धा रात्रीच्या वेळी आपापल्या पोलीस चौकी असतील, पोलीस स्टेशन असतील, त्या ठिकाणी दार लावून झोपलेले असतात, हे निदर्शनास आलेले पण आहे. तरीही लवकरात लवकर कारवाई करावी. धन्यवाद.